कमला मिल कंपाऊंडला आग लागली. अर्ध्या तासापूर्वी आग लागल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाच्या 10 ते 12 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. सध्याची अतिशय महत्त्वाची आपण बातमी पाहतोय. मुंबईमधल्या कमला मिल कंपाऊंडला भीषण अशी आग लागली. अर्ध्या तासापूर्वी आग लागल्याची माहिती समोर येते. अग्निशमन दलाच्या 10 ते 12 गाड्या आता घटनास्थळी दाखल झाल्या. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून माहिती घेऊयात. कृष्णात, नेमकी आग कशामुळे लागली आणि सध्याची परिस्थिती काय?
आगीचं नेमकं कारण अद्याप समजलं नसलं तरी कमला मिल कंपाऊंडमध्ये अनेक ऑफिसेस आहेत, त्यामधला टाइम्स टॉवरला आग लागलेली आहे. ही ग्राउंड प्लस 7 फ्लोअरची बिल्डिंग आहे आणि या बिल्डिंगला आग लागल्याचं समोर आलेलं आहे. 6:30 वाजण्याच्या सुमारास ही आग लागलेली आहे आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 10 ते 12 गाड्या त्या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू झालेलं आहे. परंतु आगीची तीव्रता पाहता आग जी आहे ती वाढत जात असल्याचे दिसून येते. त्यामुळे आणखी गाड्या मुंबईतून इतर भागातून देखील बोलवण्यात आलेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे.
नक्कीच कृष्णा, धन्यवाद या माहितीसाठी. तर कमला मिल कंपाऊंडला भीषण आग लागली आणि सध्या अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
Zee 24 taas.